नवी मुंबईतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी काल शिंदे गटात प्रवेश केला. या प्रवेशावेळी त्यांनी स्थानिक आणि वरिष्ठ नेत्यांवर आरोप केले. आम्हाला दुर्लक्षित केलं जात आहे. आज त्याच विषयावर ठाकरे गटाचे नेते navimumbai जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. सर्वजण आपल्या स्वार्थापोटी गेलं आहे आणि कारवाईच्या धाकाने गेले. काहींच्या हॉटेलवर होणार होती कारवाई म्हणून वाचावी, काहींची नोकरी वाचावी, तर काही जण पैशांच्या बदल्यात गेले. त्यामुळे गेलेल्यांचा ठाकरे गटावर कोणताही परिणाम झाला नसून उलट पक्षी गेलेल्यांची आम्हाला चिंता असून भविष्यात त्यांची अवस्था खूप वाईट होणार असल्याचं यावेळी मोरे यांनी सांगितलंय.
काल मिंदे गटाच्या माध्यमातून अनेक वृत्तपत्रामधून उद्धव ठाकरे पक्षाला खूप मोठं navimumbai मध्ये खूप मोठं खिंडार पडेल अशा प्रकारच्या बातम्या आल्या. संध्याकाळी काही प्रवेश झाले, पण त्या बातम्यांमध्ये 107 पदाधिकारी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तिकडे प्रवेश करतील अशा प्रकारची बातमी होती. त्यामध्ये 2 नगरसेवक आणि एक शहर प्रमुख, परंतु 107 पैकी 7 पदाधिकारी सुद्धा प्रवेश करण्याच्या वेळेला उपस्थित नव्हते. आणि म्हणून मी माझ्या पक्षाचे सर्व सहकारी ज्यांनी पैशापेक्षा निष्ठेला महत्त्व दिलं त्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि जे लोक त्यांच्याकडे गेलेले आहेत 4, 5, 6 काही, त्यांचं ज्या वेळेला 21 जून 2022 रोजी शिवसेना पक्षामध्ये फूट पडली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामधील काही लोकांनी पक्षविरोधी कारवाई केल्या, त्यांच्यावरती हकालपट्टीची कारवाई झाली. हकालपट्टीची कारवाई झालेल्या नेत्यांशी ज्यांनी मधुर संबंध ठेवले त्यांच्यावर आज त्या नेत्यांनी अडचणीची परिस्थिती निर्माण केली आणि त्यांना पक्ष सोडण्याची परिस्थिती त्यांच्यावर आली, याचं मला दुःख होते आणि यांचा रास आम्हाला बघावा लागेल, याबद्दल आम्हाला खरोखर मनापासून सर्वांना खेद होतोय.